CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माहुली येथे नागदिवाळी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील माहुली येथे आदिवासी माना जमात विद्यार्थी युवा संघटनेच्या वतीनं अखिलेश हायस्कूलच्या प्रांगणात 2 दिवसीय नागदिवाळी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महोत्सवाची सुरुवात सकाळी गावात मिरवणूक काढून खण व मूठ पूजनाने करण्यात आली. या विशेष कार्यक्रमात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कलामंचाच्या कलाकारांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करत उपस्थितांचे मनोरंजन केले. विदर्भातील विविध गावांमध्ये नागदिवाळी महोत्सवानिमित्त समाज प्रबोधनाचे कार्यक्रम सादर करण्याची परंपरा या कलामंचाने जोपासली आहे, अशी माहिती संचालक विलास चौधरी यांनी दिली. आदिवासी माना समाजाच्या चालीरीती, संस्कृती जतन करण्याबरोबरच समाजाला संघटित करणे, इतिहासाची जाण वाढवणे आणि सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकणे हा या महोत्सवाचा प्रमुख उद्देश आहे. तसेच फुले शाहू आंबेडकर, बिरसा मुंडा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा प्रसार करून बहुजन हिताय बहुजन सुखाय या तत्वानुसार समाज प्रबोधन घडविण्याचा प्रयत्न केला जातो. सध्याच्या परिस्थितीत आदिवासींचे घटनात्मक हक्क, अधिकार आणि समाजातील महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करत लोकगीते, लोकनृत्य व पथनाट्याच्या माध्यमातून संदेश दिला जात आहे. या कार्यक्रमात विलास चौधरी यांच्या नेतृत्वाखाली कमलाकर कापटे, शालिनी सहारे, सुनील नन्नावरे, मंगेश जीवतोडे, सूरज राजनहिरे, अमोल श्रीरामे, आकाश नन्नावरे, प्रतीक्षा चौधरी, पायल श्रीरामे, सलोनी चौधरी आणि सौरभ दडमल यांनी उत्कृष्ट सादरीकरण केले. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
गोंदायची, कपाळावर गोंदवायची, पण काय गोंदवायची? तर निसर्गाला आधारित आमचे जे कुलचिन्ह आहे आणि कुलदैवत आहे ते गोंदवायची. कोणी कासव, कोणी मोर, कोणी वाघ, कोणी नाग, कोणी विंचू हे गोंदवायच्या. आणि आजही ते ज्या 100 वर्षाच्या आज्या आहेत, त्यांच्या जर कपाळावर पाहिलं तुम्ही, त्यांच्या हातावर पाहिलं तर आजही गोंधळ आहे. मग हे कशाचा आधार आहे? हा सगळा निसर्गाचा आधार आहे. म्हणून इतर समाजाच्या लोकांना सांगणं आहे की आम्ही या देशातले मूळ निवासी आदिवासी लोक आहोत. फक्त आता 5 वर्षापासून नागदिवाळी सण साजरा करतो, म्हणून आता आदिवासी झालेलो नाही आहोत.
सुद्धा विनंती आहे, असं काही जर झालं तर स्वतःच्या मायसोबत, बापासोबत शेअर करा. एखादी अडचण असेल तर शेअर करा, नाही त्याच्यासोबत करता एखाद्या मित्रासोबत शेअर करा, मैत्रिणीसोबत शेअर करा, परंतु एक आत्महत्या करण्यासारखा प्रकार करू नका, ही कळकळीची विनंती करतोय. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणलं की हे असे धंदे करण्यापेक्षा आमच्या गावातली पोरं, आमच्या बहुजन समाजातली पोरं, आमची आदिवासी लेकरं फुले शाहू आंबेडकर, बिरसा, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ महाराज, रमाईच्या विचाराची घडली पाहिजे. आणि तेव्हा कुठं खऱ्या अर्थाने ही हक्काची लढाई आणि अधिकाराची लढाई लढतील आणि या बाकीच्या भालधंद्याकडे दुर्लक्ष करतील. हे काम या निमित्तानं करायचं आहे आणि म्हणून ते हक्क आणि अधिकार आम्हाला मिळवायचे आहेत. आणि म्हणून ते सगळे हक्क आणि अधिकार.